हो, आता जो पुरस्कार आपणास भेटलाय, काय वाटतं याबद्दल?
जो आज राज्यस्तरीय वकील गौरव पुरस्कार जन अदालतने दिला आहे, त्याचा आनंद निश्चितच आहे, कारण अशा पुरस्कारांमुळे काम करण्याची एक आणखी एक प्रेरणा तयार होते. आपल्यातल्या काही उणीवा किंवा आपण आणखी आपलं काम वाढवलं पाहिजे अशी यातून जाणीव निर्माण होते.
कुठल्या कुठल्या घटकावर तुम्ही काम केलं, त्याचा जन अदालतने दक्षता घेतली?
जन अदालतने मुख्यतः जे असंघटित क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, त्या असंघटित क्षेत्रामध्ये मोलकरणींचा विषय हा महत्त्वाचा येतो, कारण डॉक्टर बाबा आढावांबरोबर काम करत असताना त्यांच्याकडे घर कामगार महिला या सातत्याने विचारणा करायच्या की बाबांनी देखील घर कामगार महिलांसाठी काम करावं, त्यांना सामाजिक सुरक्षा मिळवून द्यावी. आणि सामाजिक सुरक्षामध्ये या महिलांचे महत्त्वाचे जे प्रश्न होते ते त्यांचे पेन्शनचा प्रश्न आहे, त्यांना ज्या पद्धतीने आरोग्याच्या काही त्यांच्या समस्या आहेत त्यासाठी त्यांना आरोग्याचा विमा मिळाला पाहिजे, राहण्यासाठी त्यांच्या घराची सोय झाली पाहिजे, त्या ज्यावेळेला कामावर जातात त्यावेळेला त्यांच्या मुलांना सांभाळण्यासाठी पाळणाघराची व्यवस्था त्या कामाच्या ठिकाणी असली पाहिजे. या प्रकारच्या मागण्या घेऊन या स्त्रिया बाबांकडे येत असत आणि त्यामुळे मग बाबांनी ठरवलं की आपण घर कामगार संघटना किंवा मोलकरीण पंचायत ही आपण स्थापन केली पाहिजे आणि ते काम करण्याची जबाबदारी बाबांनी माझ्यावर 2000मध्ये टाकली आणि जवळजवळ 23 वर्ष त्याचं काम हे सातत्याने चाललेलं आहे. त्या कामामध्ये पूर्वीही पुण्यामध्ये आपल्या मोलकरणींचं काम करण्यासाठी अनेक संघटना होत्या, परंतु 2000 नंतर आम्ही पूर्णपणे फोकस हा घर कामगार मंडळ, की ज्या घर कामगार मंडळामुळे या महिलांना त्यांना एक त्यांची कामगार म्हणून त्या ठिकाणी एक ओळख निर्माण होईल. कारण मोलकरणीकडे बघताना नेहमी समाजाचा दृष्टिकोन हा असा असतो की या अतिशय खालच्या दर्जाचं काम करणाऱ्या आहेत किंवा घरादारात कुठेही काही चोरी झाली तर पहिला आळ हा मोलकरणींवर घेतला जातो, हे त्यांना कुठल्याही प्रकारची सुरक्षा त्याच्यात नव्हती. परंतु हा जो कायदा आहे घर कामगार कायदा, हा 2005मध्ये दिल्लीमध्ये फार मोठं आंदोलन त्या ठिकाणी झालं. जवळजवळ 50-75 हजार त्या ठिकाणी सगळा कष्टकरी वर्ग एकवटला होता आणि त्याच्यातून सरकारचं लक्ष या मोलकरणींच्या प्रश्नाकडे आणि असंघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या जे काही कामगार आहेत, कष्टकरी वर्ग आहे जो 97% आहे, त्यांच्यासाठी सामाजिक सुरक्षा मंडळ, तर हे दोन कायदे या आंदोलनातून तयार झाले आणि मला वाटतं ही फार मोठी उपलब्धी आहे. अर्थात हे सारं श्रेय डॉक्टर बाबा आढावांचं आहे. आम्ही फक्त त्यांचे एक सच्चे सैनिक म्हणून त्यांच्या पाठीशी किंवा त्यांच्याबरोबर हे काम करत होतो.
मॅडम, तुम्ही सरकारी वकील पण होते, आता रिटायर्ड झालेत. आता ती एक सरकारची जबाबदारी तुमच्या खांद्यावरून उतरली. आता कुठली जबाबदारी घेऊन तुम्ही काम करणार आहेत आणि आताचा जो पुरस्कार भेटला यात तुम्हाला जे आनंद वाटतोय त्याबद्दल काय सांगू शकता?
पुरस्कार म्हणजे ज्या वेळेला मी सरकारी क्षेत्रामध्ये जरी मी 34 वर्ष सरकारी वकील म्हणून RTO डिपार्टमेंटमध्ये मोटर व्हेकल कोर्टामध्ये काम केलेलं होतं, परंतु ते काम करत असताना मी बाबांबरोबर सामाजिक क्षेत्रामध्येही काम करत होते. अंगमेहनती कष्टकरी वर्ग जो आहे, असंघटित जो वर्ग आहे, ज्या मोलकरणी आहेत, त्याच्यामध्ये माझं काम हे चालू होतं. सरकारी कामामुळे हे सामाजिक काम करण्यात मला कुठेही अडथळा आला नाही. फक्त थोडी दमछाक जास्त होत होती, कारण सरकारचंही काम करायचं आणि परत सामाजिक क्षेत्रामध्येही काम करायचं, त्यामुळे थोडीशी धावपळ होत होती. किमान आता माझी सरकारी जी जबाबदारी आहे ती कमी झाल्यामुळे आता मला पूर्ण वेळ या ठिकाणी देता येतोय आणि बाबांचं जे काही काम आहे ते पुढे चालवण्याची मला या ठिकाणी संधी मिळते.
तुमचे पती पण वकील आहात, तुमचे गुरु कोण आहेत आणि तुमचे पती पण वकील आहे, तुम्ही पण वकील आहात, तर हे सगळा ताळमेळ जमतो का हा सगळा सामाजिक कार्यक्रम?
निश्चितच चांगला ताळमेळ जमतो, कारण थोडं आपण समजून घेतलं तर दोन वकील घरामध्ये असणं म्हणजे काही भांडणाचं काम नसतं, तर वादविवाद निश्चितच होतात. वकील नसले तरी वादविवाद होऊ शकतात, परंतु त्या वादविवादातून तथ्य निघणं, त्याच्यातून एकमेकांना मार्गदर्शन करणं, सहाय्य करणं, या चांगल्या गोष्टी मला त्या वाडेकरांकडून मिळाल्या आहेत. ते कायमच माझे मार्गदर्शक राहिलेले आहेत, चळवळीतले मार्गदर्शक राहिलेले आहेत. त्यामुळे ह्या समाजाकडे जो वंचित घटक आहे, बहुजन समाजाचे जे काही प्रश्न आहेत त्यांच्याकडे वेधण्याचं काम त्यांच्यामुळे मला करता आलेलं आहे. हे त्यांचं या ठिकाणी फार मोठं योगदान या चळवळीमध्ये किंवा माझं या चळवळीत येण्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे असं मी मानते.
शेवटचाच प्रश्न, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचं जे कार्य आहे, त्या कार्यातलं कुठंतरी एक छोटंसं काम घेऊन तुम्ही पुढे चाललेत असं आपणास वाटतं का?
नाही, हे बघा, आम्ही फार छोटे या ठिकाणी कार्यकर्ते आहोत. महात्मा फुले आणि सावित्रीमाईंची बरोबरी करणं आणि त्यांचा ते आदर्श निश्चित आहे, पण आम्ही त्यांच्या कुठेही बरोबरीचे नाही. कुठेही आमचं काम खूप आम्ही अजून केलं पाहिजे. त्या लोकांनी त्यांचं आयुष्य दिलेलं आहे. आम्ही आमचं म्हणजे आर्थिक अर्थार्जन करून आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे. मी काही पूर्ण वेळ कार्यकर्ते म्हणून वेळ देऊ शकलो नाही, हे शल्य निश्चितच आहे. वाडेकर सरांना देखील आदिवासी भागात जाऊन त्यांना काम करायचं होतं, परंतु आर्थिक अडचणीमुळे दोघांनाही आम्हाला हा मध्यम मार्ग म्हणजे स्वतःचा चरितार्थ सांभाळून ते आपण काम केलं पाहिजे, कारण पूर्ण वेळ कार्यकर्त्याची देखील परिस्थिती आम्ही बघतो. पूर्ण वेळ कार्यकर्त्याला कुणीही चांगलं मानधन देत नाही आणि त्यामुळे त्याची जे कुटुंब आहे ते रस्त्यावर येण्यासारखी परिस्थिती निर्माण होते. परंतु दोघांनीही आम्ही हा ताळमेळ आर्थिक हे भार सांभाळून सामाजिक क्षेत्रामध्ये जेवढं जे देता येईल तेवढं योगदान देण्याचा प्रयत्न केला आहे. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना आम्ही आदर्श मानणारे आहोत, बाबासाहेबांना आदर्श मानणारे आहोत.
महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा आदर्श पुढे ठेवून तुम्ही हे काम केलेलं आहे असं आपणास म्हणायचं का?
हो.
सरांना पुरस्कार भेटला, तुम्हाला पुरस्कार भेटलाय, तुम्ही दोन्ही पण वकील क्षेत्रामध्ये काम करताय, काय वाटतंय? तुमच्या दोघांचं पण काम सारखंच असं वाटतं का?
नाही, कसं आहे की सर तसे माझे गुरु आहेत. सरांनी मला चळवळीची एक दिशा दिली. नाहीतर असं होऊन जातं की आपण चौकोनी कुटुंब, आपलं कुटुंब आणि आपण, अशी जी एक दृष्टी एक मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये तयार होते, त्याला कुठेतरी फाटा देण्याचं काम सरांच्यामुळे झालेलं आहे, बाबा आढावांमुळे झालेलं आहे. आमची आई जी सावित्रीचीच लेक, की जिने खूप कष्ट उपसले आणि आम्हा सगळ्या पाचही भावंडांना तिने शिक्षणाचं आम्हाला महत्त्व दिलं. नाहीतर माझं खरं तर लहानपणीच लग्न ठरलेलं होतं, परंतु आईने अक्षरशः वडिलांचा मार खाऊन ते लग्न मोडलं. त्यामुळे आई देखील माझी खूप मोठी प्रेरणा या ठिकाणी आहे.
नक्कीच, धन्यवाद मॅडम.